रोल. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाचे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील लाखो मराठा आंदोलक सहभागी झाले आहेत. आझाद मैदानावर सुरू असलेल्या या आंदोलनात भर पावसात एका अज्ञात व्यक्तीने हजारो रेनकोट मराठा आंदोलकांसाठी वाटल्याचा काही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे आणि रेनकोट वाटणाऱ्या व्यक्तीचं आंदोलकांकडून आभार देखील मानल्याच्या काही पोस्ट व्हायरल झाल्या आहे. दरम्यान यावर आता मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया देत आंदोलनाच्या नावाखाली पैसे गोळा करण्यात येत असल्याचा आरोप करणाऱ्या सहकाऱ्यांना देखील मनोज जरांगे पाटील हे चांगलं संतापल्याचं दिसून आलं. तसेच अशा प्रकारे रेनकोटच्या नावाखाली किंवा अन्नछत्राच्या नावाखाली कोणीही पैसे मागत असेल तर पैसे न देण्याचं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांना केलं आहे. आंदोलनाच्या ठिकाणी जे अन्नछत्र सुरू केलं आहे ते महाराष्ट्रातील लोकांनी आणि काही मुंबईतील लोकांनी सुरू केलं आहे. अन्नछत्र जे सुरू केलं आहे ते एका एका व्यक्तीने सुरू केलं आहे, पण त्यांच्या नावाखाली कोणीही पैसे कमवू नका, अन्यथा मी मीडियात त्या व्यक्तीचं नाव घेईन. परत असं म्हणू नका की हे काय झालं, अन्नछत्र एकाने सुरू केलं आणि पैसे दुसरा गोळा करतोय. अशा पद्धतीने गरिबांचं काम बंद करा, नाहीतर मी स्पष्टपणे त्या व्यक्तीचं नाव घेईन. तो माझ्या कितीही जवळचा असला तरीही मी त्याचं नाव घेईन, असं मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिला आहे. तुम्ही माझ्यासाठी गाडी घेऊन पळता म्हणून तुम्ही पैसे जमा करू शकत नाहीत. तुझ्या गाडीचे आतापर्यंतचे किती पैसे झालं ते सांग, आम्ही सर्व मराठा वर्गणी गोळा करून देतो आणि मी कोणाला बोलतो हे त्या व्यक्तीला चांगलंच कळत असेल, कारण त्या व्यक्तीने लोकसभेत देखील पैसे खाल्लेत हे मलाही माहित असल्याचंच त्यांनी जरांगे पाटील यांनी सांगितलं. आताही रेनकोटच्या नावाखाली पैसे गोळा करत असेल तर ते मला जमणार नाही. रेनकोट एका व्यक्तीने वाटलेत, मला या ठिकाणी रेनकोट वाटप करायचं असं सांगून लोकांकडून पैसे जमा केले जात आहेत. मात्र असे भिकार धंदे बंद कर, तुझी माझ्या नजरेत प्रतिष्ठा आहे आणि मी स्पष्टपणे सांगतोय, अन्यथा मी पुराव्यासह नाव जाहीर करेन, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तुझी माझ्या नजरेत प्रतिष्ठा आहे ती लोकसभेला तू कोणाकडून पैसे घेतलेत याचंही नाव घेईन आणि रेनकोटचे कुणाकडून पैसे घेतलेत याचंही नाव घेईन. आतापर्यंत मी विषय हा सोडून दिलं होतं, तू माझ्या जवळचा असेल किंवा लांबचा, मलाही काही देणं घेणं नाही. कधीही विश्वासघात होऊन द्यायचा नसतो. मी जसं जातीसाठी पळतो, आता तुझ्या गाडीचं किती रुपयाचं डिझेल झालं आहे ते सांग. महाराष्ट्रातील मराठ्यांना सांगतो आणि ते एका मिनिटात तुला देतीलच. मी समाजाला सांगतो आणि एक एक रुपयाही कोणाला द्यायचं नाही आणि दिले असतील तर तुमचे पैसे परत घ्या.
माझ्या आणि आम्हाला रेनकोट किंवा छत्र्यांची गरज नाही, आम्ही पावसातच बसू, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मात्र तो व्यक्ती कोण आणि त्या व्यक्तीचं नाव जरांगे पाटील यांनी पाठीशी का घालत आहेत हे महत्वाचं देखील एवढंच असणार आहे. आणि येणाऱ्या काळात जरांगे पाटील हे त्या व्यक्तीचं नाव उघडपणे सांगतील का, हेही तेवढंच महत्वाचं असणार आहे. कॅमेरामन अतिसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मुंबई.